फक्त हे कशासाठी दिले? जीवपणाचं जीवपणा नाहीसं व्हावं, भवरोगामधून आपल्याला याच्यासाठी आपल्याला दिलेलं आहे. ही इंद्रिय दिलेली आहेत आणि ह्या इंद्रियानं भगवान कमरेवर हात ठेवून सांगतात. आता कमरेवर हात का ठेवले असतील देवानं? याच्या अगोदरचे अनेक अवतार घेऊन का भगवंत दमले असतील? एकतर दमलेला माणूस ठेवतोय आणि एकतर वाट पाहण्यासाठी कमरेवर हात ठेवतोय, पण ते हात सुद्धा सम ठेवले आहेत, याच्यामध्ये काही फरक नाही. हात समोर ठेवले. एक तरी बाईचा पती जरी घरी आला नसला कामावरून तरी बाई वाट पाहत असते कमरेवर हात ठेवून. एक तर मुलगा शाळेमधून घरी आलेला नसेल तर आई दरोजामध्ये उभा टाकून येण्या गेलं माय आमचा पप्प्या म्हणून वाट पाहते. आणि एक तर मग काम करून करून जर दम आलेलं असलं तर मग कमरेवर हात ठेवते. मग पांडुरंग परमात्मा कमरेवर हात ज्या अर्थी ठेवले असतील त्या अगोदरच्या अवतारामध्ये श्रम करून दमले असतील म्हणून का ठेवले का? ते तर झालं, पण शंकराचार्य असं सांगतात की कमरेवर हात ठेवण्याचा अर्थ एवढाच की माझ्याकडं येणाऱ्या भक्तांसाठी हा भवसमुद्र आहे तरून जाण्यासाठी, तर फक्त कमरे एवढा आहे असं सुचवतात. कारण की कंबर हे मध्यस्थी आहे, लक्षात घ्या. म्हणून हे कमरेला आपण काय बांधतोय? आपण उपरणं बांधलेलं आहे. का बांधून दिलं म्हणून विचारलं तर याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला, म्हणून बांधतोय. कारण का हे अधोपंथ आहे आणि हे ऊर्ध्वपंथ आहे. की मनुष्याला अधोपंथाला जायचं आहे काय ऊर्ध्वपंथाला जायचं आहे? कारण इथून सप्त पाताळ आहेत, लक्षात घ्या. आतल, वितल, सुतल, रसातळ, तळातळ, महातळ आणि पाताळ हे कुठं आहेत? हे कमरेच्या खाली आहेत. नाभी इथून कमरेपासून खाली आहेत आणि नाभीपासून वरी आहे ना सात स्वर्गलोक आहेत. भूलोक, भूरलोक, स्वर्गलोक, महेरलोक, जनलोक, तपलोक आणि सत्यलोक हे सात वरी आहेत. ते सात हे सात मिळून 14 भुवन आहेत. मग आपलं जे मन आहे तर ह्या 14 भुवनामध्ये फिरतंय. मग परमार्थ कशासाठी करायचा आहे? त्या मनाला एके ठाई स्थिर करण्यासाठी आपल्याला परमार्थ करायचा आहे. आणि ती स्थिर जर व्हायचं असेल काही अवघड नाही बापा. तुम्ही भिवून ना तर माझ्याकडे येणार होशाल. पण हे इशारा करण्यासाठी भगवंतानं कमरेवर हात ठेवून उभा वाटप आहे उभा भेटीचे आवड कृपाळू त्या तडे उतावीळ. काय देव सुद्धा उतावळे आहे भक्तांना भेटण्यासाठी, पण भक्त येतच नाही. भक्त दुरूनच, बरेच जण मंदिराला दुरूनच पाया पडतात, इथून चप्पल थोडा अर्धवट काढतात, असं करतात, निघून जातात. म्हणजे मंदिरामध्ये सुद्धा येत नाही.
कारण की आपण आता केव्हा तरी आषाढी कार्तिकला जातोय म्हणून आपण मंदिरात जातोय समजा, परंतु तिथले जवळपासचे लोक जात नाहीत, ते दुरूनच असं असं थोडं काढल्यासारखं करतात, निघून जातात. म्हणजे आपण बी मंदिरातून जाताना आपण सुद्धा करतो ना, आपली सुद्धा तीच गती आहे, तिथवर सुद्धा जायला त्याला वेळ नाही आहे. मग हे कमरेवर हात ठेवून सांगतात. मग तुकोबाराय त्यांना म्हणतात की देवा म्हणजे तुझे जे हात जे समान दिसायलेत, पाय सुद्धा समान आहेत, दृष्टी सुद्धा तुझी समान आहे, सगळे इंद्रिय समान दाखवले. इथं हात, पाय, दृष्टी ह्याच्यामध्ये काही फरक नाही. मग हे जिथं सम आहे ना, जिथं विषमता साधली जात नाहीत ना म्हणलं महाराज, तर त्या ठिकाणी देवा माझी वृत्ती राहू दे. कारण की आपण वृत्ती बदलत नाही. परमार्थ कशासाठी करायचा आहे तर वृत्ती बदलण्यासाठी आहे. आपण करतीनं बदलतो पण वृत्ती बदलत नाही. करते आपण दाखवतो, कोणता तरी मोठा माणूस उभा लागला त्याच्यासमोर आपण काय तर पुढे पुढे करतो आणि तो मोठा माणूस निघाला की जाऊ दे कोण आहे बघणार. म्हणजे करतीनं करतोय आपण, वरतीनं करत नाही. हे परमार्थ हे वरती बदलण्यासाठी आहे. कारण की प्रवृत्ती जी आहे ते दुःखाला कारणीभूत आहे, निवृत्ती जी आहे ते सुखाला कारणीभूत आहे. पण प्रवृत्तीमधून खटायचं आणि निवृत्तीमध्ये यायचं, त्याला म्हणतात संसार बंधनापासून मुक्त होण्याची तीव्र इच्छा. संसार ह्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी तीव्र इच्छा, जिज्ञासूवरतीनं जर धारण केलं तर आपली ती वृत्ती बदलल्याशिवाय राहत नाही. परंतु उगच्या उगं बदलत नाही, उगच्या उगं बदलत नाहीत. देव कृपा करील मज काय लाज राखील. पण देवाची कृपा झाली तर ते बदलते. म्हणून देवाची कृपा केव्हा होते तर देवाला आपल्याला काही मागायचं नाही, फक्त माझी वृत्ती तेवढं, देवा माझी वृत्ती तिथं ठेव, असं अभंगाच्या पहिल्या चरणातून मागतात.
समचरणा दृष्टी विठेवरी साजी रे, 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 समचरणा दृष्टी विठेवरी साजी रे. तेथे माझ हरी व्रत राव, तेथे माझ हरी व्रत राव, आणि लागे माईक पदार्थ, आणि लागे माईक पदार्थ.
त्या ठिकाणी वृत्ती राहो म्हणतात, कारण की वृत्ती हे एका ठिकाणी स्थिर राहत नाही. कारण ती वृत्ती कोणाबरोबर फिरते, हे मनाच्या बरोबर ती वृत्ती फिरत असते. म्हणून तुकोबाराय म्हणतात एका ठिकाणी, रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन. आणि वरती स्थिर कुठं होते तर भगवंताच्या चरणाशिवाय वरती स्थिर होत नाही. आता आपण चरण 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 जे लावलो, चरण म्हणजे नुसतं चरण म्हणजे पाय नाही, हेही तेवढंच लक्षात घ्या. चरण म्हणजे स्वरूप. आपल्याला म्हणतात ना, महाराज चला आमच्या घराला थोडं पाय लागू द्या तुमचं, म्हणतात पाय लागू द्या म्हणजे नाही, मग आपण त्याला पाय तोडून देतो घेऊन जाईल का? तसं जमत नाही महाराज, तुम्ही स्वतः चला म्हणते. म्हणजे काय, आपलं सगळं स्वरूपच त्याला पाहिजे तिथं, पायासाठी नाही. मग तिथे वृत्ती कशी राहायची आपल्याला, स्थिर व्हायचं आहे. देवा माझे मन लागो तुझे चरणी. का भगवंताच्या चरणावर हे मनाची स्थिरता असते, म्हणून ते स्थिर मन हे वृत्ती बदलण्याचं काम करते, म्हणून ते स्थिर वृत्ती आहे. आणि वरती एक बार स्थिर झाली ना, आता ह्या परमार्थामध्ये दुसरं काही साध्य करायचं नाही. म्हणजे आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद.
तुमचे चरण देखिया सिन गेला अवघा आनंदे.
जे आनंद पाहिजे होतं तिथं मिळाला आपल्याला. कारण काय झालं, वरती स्थिर झाली, भगवंताचं चरण बघितलं, चरण म्हणजे स्वरूप बघितलं, भगवंताचं स्वरूप कसं आहे हेच बघायचं आहे. सद्गुरु कहे स्वस्वरूप जाण, एटले टलेस जन्म ये प्रमाण, थारा जन्म मरणो कागल फाटे, सद्गुरु वचन विश्वास रोख ए माटे. सद्गुरु सांगतात स्वतःचं स्वरूप जाणून घ्या म्हणतात. बरं काय, आपल्याला स्वरूप जाणून घ्यायचं आहे, स्वतः आपण कोण आहोत हे जाणून घ्यायचं आहे, मी कोण आहे आणि कुठून आलो आणि मला कुठं जायचं आहे आणि इथं कशा करता आलोय आपण, हे चार प्रश्नाची उत्तरं ज्याला कळाली ना त्याचा परमार्थामध्ये वृत्ती बदलली असं म्हणाय हरकत नाही. विठ्ठल विठ्ठल.
मी कोण आहे, आहे मी कोण याचा करावा विचार, म्हणे Dnyaneshwar निवृत्तीचा.
करावा विचार म्हणे निवृत्तीचा.
Dnyaneshwar महाराज सांगतात मी कोण आहे याचा विचार करा. आता आपण कोण आहे म्हटल्याच्या नंतर आपण इकडं ॲड्रेस दिलं तर ते जमत नाही. कोण आहे ह्याचा शोध करायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला हे जर समजलं मी कोण आहे तर जगामध्ये आता समजून घ्यायसारखं काही राहत नाही. पण शास्त्रीयदृष्ट्या कळायला पाहिजे, संत सांगितले त्या दृष्टीनं कळालं पाहिजे, तरच मग त्या मीचा अर्थ कळू शकतोय. नाहीतर मी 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 म्हणणारे मेंढरंसुद्धा म्या म्या म्हणतात, त्या मेंढराची गती होईल, म्हणून तशी मी नको आहे. म्हणून तुकोबाराय या ठिकाणी आता पहिल्या चरणाला आपण लॉक करू. किती वेळ घ्यायचा आहे आपल्याला कीर्तन महाराज? टाईम सांगा. अर्धा तास? हो महाराज, किती वेळ करायचं? त्याच्याप्रमाणे आम्हाला गाडी ती एक्सलेटर कमी जास्त करावं लागतं. 11:30पर्यंतच ना? 11:30 सर्व समजावायचं. हो, तसं सांगा. आता आपण पहिल्या चरणाला लॉक करू, कारण का वेळेच्या नुसार आपल्याला चालावं लागतं. आता दुसऱ्या चरणाकडं, दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय आपल्याला सांगतात.
आणि कना लागे माईक पदार्थ, आणि कना लागे माईक पदार्थ,
आणि कन लगे
माईक पदार्थ,
आणि कन लगे माईक पदार्थ,
आणि कना लागे माईक पदार्थ,
आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
ते माझ्या नको देवा, ते माझ्या नको देवा, आणि कना लागे माईक पदार्थ, आणि कना लागे माईक पदार्थ.
ते माझ्यात नको देवा, ते माझ्यात नको देवा,
आणि कना लागे
माईक
पदार्थ,
आणि कन लगे
माईक पदार्थ.